नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे सोयाबीनची वडी. त्यासाठी हे 200 ग्रॅम मी सोयाबीन घेतले. हे 20 मिनटं आपण भिजत ठेवायचे पहिले. आणि इकडे मी मूग डाळ आणि मसूर डाळ अशी मी एक वाटी घेतली आहे. ही आपल्याला भिजत ठेवायची आहे 15 ते 20 मिनटं. इथे भिजून झाले, पाणी काढून घ्यायचं याचं व्यवस्थित सोयाबीनमधून. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे पाणी काढून झालं तर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी डाळ पण घ्यायची त्याच्यावर आपण भिजत ठेवलेली. चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. डाळ, त्यामध्ये 4 मिरची, जसं तुम्हाला तिखट पाहिजे असेल त्याप्रमाणे मिरची घ्या. थोडंसं कढीपत्ता, जिरं 1 चमचा बारीक. हे सगळं आपलं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. पाण्याचा वापर करायचा नाही, कारण सोयाबीनमध्ये थोडंसं पाणी असतंच. अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं. ते एका टोपामध्ये किंवा भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि बेसन. हे बेसन मी पाव किलो घेतलं आहे. त्यामध्ये थोडंसं मी शेजवान चटणी टाकली 1 चमचा. मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी आलं लसूण पेस्ट मी आधी ॲड करायला विसरले होते. हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित अशा प्रकारे. आणि जसे आपण कोथिंबीरला वाफायला वडी तयार हे करतो, हे तेलाचा हात घेऊन व्यवस्थित करून घ्यायचं आपल्याला अशा प्रकारे. आणि आपल्याला वाफवायचं. त्यासाठी मी एका टोपामध्ये पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये जाळी ठेवली आहे. हे चाळण आहे, त्या चाळणीमध्ये आपल्याला तेल लावून घ्यायचं आणि हे आपण जे एकत्र करून घेतले आहे वडीसारखं ते त्यामध्ये वाफवून घ्यायचं. हे अशा प्रकारे वाफवून झालं आहे बघा, घट्ट झालं आहे. तर अशा प्रकारे हे आता आपल्याला काढून घ्यायचे. एका साईडने मस्त भाजले तर ह्याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करायचे, जसे आपल्याला साईज पाहिजे त्याप्रमाणे. हे अशा प्रकारे हे मुलांच्या डब्यामध्ये किंवा घरीही नाश्त्याला किंवा करू शकता तुम्ही. ही झटपट अशी होणारी रेसिपी आहे. आता हे आपल्याला थोडेसे फ्राय करून घ्यायचे. ते एका तव्यामध्ये ठेवलं आहे मी, त्यामुळे थोडंसं तेल गरम झालं तर त्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे एका साईडने भाजून घ्यायचे पहिले आणि नंतर दुसऱ्या साईडने भाजायचे. हे थोडेसे लालसर झाले, सगळेच असे परतून घ्यायचे, दोन्ही साईडने व्यवस्थित भाजले जातील. ही रेसिपी नक्की घरी करून बघा, सगळ्यांना आवडेल. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.